नांदेडकरांनी हॉटेल ग्रुरुब्रह्मा ला एक वेळ आवश्यक भेट द्या, संचालिका सौ संजीवनी गणेश गाढे पाटील यांचे आवाहन. नांदेड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले हॉटेल गुरु ब्रह्मा रेस्टॉरंट प्युअर व्हेज हे गेल्या 3 वर्षापासून नांदेड येथील ग्राहकांना सेवा पुरवित आहे. सकाळी ब्रेकफास्ट पासून ते संध्याकाळी जेवण्यापर्यंत वेगवेगळे डिशेस, यामध्ये Indian dish, Punjabi dish, Chinese food, soup इत्यादी उपलब्ध असतील. हॉटेलचे वैशिष्ट्य स्वच्छतेवर भर. ग्राहक हा देवा समान असतो, अतिथी देवो भव देवा समजून ग्राहकाची सेवा करतात. नांदेडमध्ये जेव्हा जेव्हा मराठी नाटक येतात तेव्हा या नाटकातील अभिनेते अभिनेत्री या हॉटेलला व आवश्यक भेट देतात व त्या ठिकाणचा रुचकर स्वादिष्ट जेवणाचा स्वाद घेतात. हॉटेल गुरु ब्रह्मा रेस्टॉरंटचे वैशिष्ट्ये: आपण समाजाची काही देणे लागतो या उद्देशाने एक समाजसेवा करण्यासाठी भुकेलेल्या माणसाला गुरु ब्रह्मा रेस्टॉरंट तर्फे रोज रात्री 7 ते 10च्या दरम्यान रेल्वे स्टेशन, मंदिर, बस स्टँड या ठिकाणी कमीत कमी 300 गरजू लोकांना दररोज जेवण्याचे वाटप करण्यात येते.
या ठिकाणचा स्वाद कसा आहे?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आम्ही पहिल्यांदाच आलोय मैत्रिणी. आमचे जेंट्स लोक येत असतात नेहमी. आता पण इथे गर्दी बघून आम्ही जाणार होतो परत, पण परत आलोय, कारण इथली क्वालिटी बघायची होती आणि क्वालिटी खरंच सुंदर आहे, क्लीन आहे आणि स्वच्छ आहे. आवडलं भरपूर. आता आम्ही नेहमी येत जाऊ इथेच.
कुठून आला आपण?
अहमदपूर, लातूर जिल्हा.
आज गुरु हॉटेलमध्ये आपण भेट दिली, त्यावेळेला कसं वाटलं?
आमचा मित्र परिवार प्रत्येक वेळी नांदेड म्हणलं की हॉटेल गुरु ब्रह्मा आठवणीनं या ठिकाणी येतो जेवणासाठी. अत्यंत उत्कृष्ट असं हॉटेल आहे, स्वादिष्ट जेवण आहे, शाकाहारी आम्हाला आवडतं. त्यामुळे आमचा पूर्ण मित्र परिवार अहमदपूरहून आल्यानंतर हमखास या ठिकाणी आम्ही जेवणासाठी येतो.
नमस्कार, मी सौ संजीवनी गणेशराव गाढे पाटील, हॉटेल गुरुब्रह्मा रेस्टॉरंट ह्याची संचालिका आहे. आणि हॉटेल गुरुब्रह्मा हे नांदेडमधील शिवाजी पुतळ्याच्या शेजारी मध्यवर्ती बँकेच्या समोर हॉटेल गुरुब्रह्मा आहे. तर गेली 3 वर्ष झाली आम्ही येणाऱ्या ग्राहकांची हॉटेल गुरुब्रह्मामध्ये एक वैयक्तिक अशी काळजी घेतो. नीटनेटकेपणा, स्वच्छता, एक क्लीन आणि नीट असलेला म्हणजे स्टाफ आमचा आहे. आणि अतिथी देवो भव ह्या संकल्पनेनुसार आलेल्या प्रत्येक ग्राहकाला आम्ही देवासमान मानतो आणि त्या पद्धतीनं आम्ही प्रत्येकाची काळजी वैयक्तिकपणाने घेतो. आणि प्रत्येक आमच्या डिश असतील, इंडियन असेल, पंजाबी डिशेस असतील, चायनीज फूड असेल, एवन ब्रेकफास्ट पासनं ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत सगळं आमच्या हॉटेल गुरुब्रह्मामध्ये अवेलेबल असतं. स्टार्टर्स असतील, वेगवेगळे सूप असतील, प्रत्येक गोष्टीचा ग्राहक आनंद घेतात आणि खूप चांगल्या कमेंट्स आम्हाला ते देऊन जातात. एवन एवढंच नाही तर मराठी अभिनेते, अभिनेत्री असे खूप जणांनी इथं हॉटेल गुरुब्रह्मांना भेट दिली आणि ते आवर्जून जेव्हा नांदेडला येतात तेव्हा त्यांचे नाटकं असतील, कुठले प्रोग्राम्स असतील, ते जेव्हा नांदेडला येतात तेव्हा नक्की हॉटेल गुरुब्रह्माला भेट देतात आणि इथल्या रुचकर, पौष्टिक आणि चांगल्या जेवणाचा ते आनंद लुटतात. नुकतेच आमच्या हॉटेल गुरुब्रह्माला अभिनेते भरत जाधव आणि संकर्षण कऱ्हाळे तसेच स्पृहा जोशी अशा विविध कलाकारांनी भेट दिली. शिवगर्जना हे नांदेडमध्ये झालेलं गेल्या वर्षीचं मोठं एकदम महानाट्य जे जगभरामध्ये प्रसिद्ध आहे, त्या नाटकाची सगळी एकंदरीत 150 लोकांचा त्यांचा ताफा होता. तर ती सगळी टीम हॉटेल गुरुब्रह्माला त्यांनी भेट दिली, इथल्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि खूप अप्रतिम असं त्यांना आमचं जेवण असेल, स्टार्टर्स असतील, सूप असतील, सगळ्या गोष्टी आवडल्या. जेव्हा त्यामधील कोणीही येतो ते आवर्जून हॉटेल गुरुब्रह्माला भेट देतात. तर अनेक अनेक क्षेत्रातील लोक आहेत, जसे की राजकीय आहेत, सामाजिक क्षेत्रातील लोक आहेत, सेलिब्रिटी आहेत, गायन क्षेत्रातील लोक आहेत, वैद्यकीय क्षेत्रातील लोक आहेत किंवा वकील, ॲडव्होकेट असे प्रत्येक क्षेत्रातील लोक आहेत. ते आवर्जून हॉटेल गुरुब्रह्माला येतात, भेट देतात आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घेतात. एवढंच नाही तर हॉटेल गुरुब्रह्माची एक वैशिष्ट्य म्हणजे इथं बर्थडे पार्टीज होतात. दररोज कमीत कमी 10-11 बर्थडेज होतात. BC parties, kitty parties, बायकांना आवर्जून हॉटेल गुरुब्रह्मा आवडतो, कारण आमचा स्टाफ जो आहे तो पूर्ण लक्ष देऊन प्रत्येक बारकाईनं त्यांच्या गोष्टी पूर्ण करत असतो. जसे की सूप त्यांना आवडतात, जे स्टार्टर त्यांना आवडतं, जसा टेबल त्यांना सेट करून पाहिजे, ह्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी हॉटेल गुरुब्रह्मामध्ये घेतली जाते. हे करताना मला एक सामाजिक कार्य करण्याची नेहमीच ओढ मला राहिलेली आहे. तर जेव्हा हॉटेल गुरुब्रह्मा चालवत होते, आता दुसरी ब्रँच आमची भाग्यनगरला पण आम्ही ओपन केलेली आहे. तर हे करत असताना मला जाणवलं की आपण अतिथी देवो भव म्हणून हे कार्य तर चालू केलंय, पण त्यासोबतच समाजामध्ये अनेक घटक असे आहेत जे उपाशी आहेत, ज्यांना अन्न भेटत नाही, दोन वेळचं पोटभर अन्न त्यांना पुरेसं भेटत नाही आणि ते उपाशी असतात. मग रेल्वे स्थानक असेल, कुठल्या मंदिराजवळच असेल, ही गोष्ट जेव्हा मला लक्षात आली त्यावेळी मी हा उपक्रम हाती घेतला आणि रोज अन्नदान म्हणता येणार नाही त्याला, अन्न सेवेचा माझा 365 दिवसाचा हा उपक्रम मी सलग 3 वर्ष झालं चालू ठेवलाय माझा. आणि तो सतत रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही एक माणूस, आमचा एक माणूस हॉटेल गुरुब्रह्माहून आम्ही पॅकिंग केलेलं फूड घेऊन जातो आणि आम्ही हॉटेल गुरुब्रह्माचं फूड रेल्वे स्टेशन असेल, रोड साईड लोक असतील अशांना 7 ते 8 संध्याकाळचे या दरम्यान आम्ही आमचं फूड लोकांपर्यंत पोहोचवत असतो. एकदम स्वादिष्ट म्हणजे आणि पुरेल असं भात, वरण, पोळी, भाजी, सणाच्या दिवशी स्वीट सुद्धा असं सगळ्या गरजूंना पुरेल आणि तिथपर्यंत पोहोचेल अशी आमची यंत्रणा आहे. ज्यावेळी मला वेळ मिळतो त्यावेळी प्रत्येक वेळी फूड पॅक करण्यापासनं ते फूड कसं बनत आहे यापासून ते नेण्यापर्यंतचा माझा प्रवास असतो आणि हॉटेल गुरुब्रह्माचं कार्य हे अखंड चालू ठेवण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे.
कमीत कमी किती लोकांना अन्नदान करता तुम्ही?
हा उपक्रम चालू करताना मला सुरुवातीला 80 ते 90 लोक समोर यायची, पण आता हे कार्य इतकं वाढलंय की ह्याचं म्हणजे मी म्हणते की आता 200-300 लोक आणि जेवढं अन्न न्याल तिथं गरज वाढत आहे असं मला दिसतंय. तर माझा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न हा आहे की हॉटेल गुरुब्रह्मातर्फे जास्तीत जास्त गरजूंना अन्न पोहोचावे आणि त्यांची भूक भागावी ही माझी संकल्पना आहे. तर मी हॉटेल गुरुब्रह्माच्या पूर्ण टीमतर्फे नांदेडकरांना असं आव्हान करते की तसं तर प्रत्येक नांदेडकरांनी मला जवळपास वाटतं की भेट दिलेलीच आहे, कारण आसपासचे अनेक देशामधून कॅनडा आहे, ऑस्ट्रेलिया आहे, अमेरिका आहे, जपान आहे, विविध देशातले, पंजाबमधून, दिल्ली, प्रत्येक क्षेत्रातली लोक आपल्या हॉटेलला भेट देतातच आणि नांदेडकर तर देणारच, यात काही वाद नाही. तरीही मी नांदेडकरांना असं आव्हान करते की आपण अवश्य एक वेळ तरी हॉटेल गुरुब्रह्माला भेट द्या, कारण तुम्ही एकदा आल्यावर हॉटेल गुरुब्रह्माची चव तुम्हाला नेहमी लक्षात राहील आणि तुम्ही नक्कीच परत या. धन्यवाद, धन्यवाद.